शाहूवाडी तालुक्यातील तुरुकवाडी येथील विघ्नहर्ता रोडलाईनचे संस्थापक उद्योजक सर्जेराव माइंगडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. माइंगडे हे व्यवसायानिमित्त मुंबई येथे असतानाही गावाशी त्यांची नाळ कायम राहिली आहे. वाढदिवसानिमित्त न्यू इंग्लिश स्कूल कोतोली, विद्यामंदिर पाटीलवाडी, विद्यामंदिर तुरुकवाडी येथे शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. खेळाडूंसाठी हाफ पिच क्रिकेट स्पर्धाही भरवण्यात आल्या. उद्या सोमवारी रक्तदान शिबिर, अनाथ आश्रमातील मुलांच्या भजनाचा कार्यक्रम, गुणवंत विद्यार्थी सत्कार, क्रिकेट स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम होणार आहेत.
30 तारखेपासून आम्ही क्रिकेटचं नियोजन केलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या शाळेमध्ये मुलांना वही वाटप व त्यांना खाऊ वाटप वगैरे त्याचा कार्यक्रम आज सकाळी न्यू इंग्लिश स्कूल कोतोली, विद्यामंदिर तुरुकवाडी, विद्यामंदिर पाटीलवाडी या ठिकाणचे कार्यक्रम झाले. आता हा क्रिकेटचा कार्यक्रम आहे. उद्या रविवारी अनाथ आश्रम मालकांना त्यांना त्यांच्या पालनपोषणासाठी, त्यांच्या आहार देण्यासाठी उद्या त्यांचा कार्यक्रम आहे, उद्या 11 नंतर. आणि परवा दिवशी सोमवार 1 तारखेला सकाळी रक्तदान शिबिर चालू होईल 10 नंतर, 10 ते 5पर्यंत. त्याच्यानंतर अनाथ आश्रमामधील मुलांचा सांस्कृतिक कार्यक्रम होणार आहे. त्याच्यानंतर मग आपले बक्षीस वितरण होईल, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार होईल. त्याच्यानंतर केक कापला सर्व सर्व लोकांसाठी स्नेहभोजन ठेवण्यात आलेलं आहे.
यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य युवराज गायकवाड, दत्तसेवा पतसंस्थेचे संस्थापक आनंदराव माइंगडे, माजी उपसभापती दिलीप पाटील, माजी सरपंच अमर पाटील, विजय माइंगडे, सुनील माइंगडे, अंजना पाटील आदी उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.